नमस्कार मंडळी, Varsha's Cookingमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 7 ते 8 दिवस टिकणारी अशी गाजरवडी. त्यासाठी मी 1 किलो गाजर घेतलेला आहे, ते छान खिसून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा वाटी तूप, खवा आणि साखर घेतलेली आहे. त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवू, त्यामध्ये तूप टाकून घ्यायचे आहे 2 ते 3 चमचे. परत त्यामध्ये खिसलेला गाजर टाकून घ्यायचा आहे, ते छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडंसं दूध गरम करून घेतलेलं आहे मीडियम हीटवर, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 वाटा टाकून घेतलेला आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून हलवत राहायचं आहे आपल्याला त्याला. अगदी 10 मिनिटात दूध आटून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 कप साखर आणि खवा टाकून घ्यायचा आहे. 200 ग्राम खवा आणि 300 ग्राम साखर आहे. ते छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला थोडं थोडं करून हलवत राहायचं आहे. साखर आणि खवा मेल्ट होत आलेला आहे. खाली चिटकत जर असेल तर आपण त्यामध्ये तूप घालून घेऊ, म्हणजे अजिबात चिटकणार नाही खाली. त्यानंतर 1 चमचा इलायची पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकदम घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. असं छोटं सगळं होत असेल तर आपण समजायचं की आपलं गाजरवडीला सारण तयार आहे. त्यानंतर एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे. त्या सगळं सारण टाकून घेऊ, ते छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊ. 2 तास फ्रीजमध्ये ठेवून आपण सेट करून घेऊ. बाहेर ठेवायचं असलं तर 8 ते 9 तास ठेवावे लागेल. फ्रीजमध्ये ठेवलं तर आपल्याला लगेच वड्या करण्यासाठी तयार होईल. तुम्ही बघू शकता किती छान वड्या झालेला आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.